पद्धतीने आणि कमी वेळामध्ये त्याने आपला गजर सादर केलेला आहे. साधारण एक तासाच्या अगोदरच माका वाटतं अर्ध्या पाऊण तासात उडवला नाही. होय ना जेट्टे साहेब? तुमच्या मोबाईलमध्ये त्या बघा हो टायमिंग. सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्यांनी सांगितलं नाही की कॉमेडी मी आणली आणि म्हणजे काहीतरी म्हटलं नाही, पण माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात म्हणजे भंगारवालो जर बुवा कोण असत भंगारवालो तर समीर कदम बुवा, कारण पैशासाठी तो नागडो सुद्धा नाचा शकता. थोडं वेळ पैसे दिला असतास तर तो आता सदरो बिदरो काढून सुद्धा नागडो उभं राहिलो असतो, मोठी मुंबई दाखवू. त्याचं घेण्यासारख्या काय माहिती आहे, मी एक तास गजर केले म्हणून त्याका काय विषय वाटलो आणि त्यांनी 1.5 तास गजर केला. म्हणजे त्याका असं वाटतं की मी इतकं बोलले म्हणजे पुजारी बुवा असा नसता बुवा, असा काय नसता. कारण पुजारी बुवाचा एक इकडे हे समऱ्या आता उठान तिथे गेलो मुताक जातो तू, तुझ्या पाठसून जाऊ आधी नेमको खंय जाता तो बघा. तुझी तब्येत काय झाली आहे बघा, मरॉक टेकलो तरी सारखो मुतता. तू जरा कंट्रोल कर मुतण्यावर. ते काय झाला बुवा, तुझो जो गजर माझ्यापेक्षा एक्स्ट्रा घेतलंस ना त्याचो टायमिंग मी ऍडजस्ट करूनच अभंग घेणार. कारण विषय कसो हा, उगाच तुझा इतक्या बोलान म्हणजे तो असो समजता की आमका काय बोलाकच येत नाही तसो. आणि पैसे त्याका लाजही वाटली नाही घेताना. मी एक तास जरा थोडेसे पैसे घेतले तर तो पैसे हाना तुम्ही हाना तुम्ही करून त्या पोरग्यांकडनं पैसे, लय वाईट अवस्था तिची. तरी तो तो उद्या तोच सदरो घालून ये. जवळजवळ 15 दिवस त्यांनी धुवलेलोच नाही तो. या 8 दिवसापूर्वी बारी होती तेव्हा पण तोच पिवळो सदरो घालून तो आता तिकडे गेलो हा. तो त्याच गँगमध्ये गेलो, तो पेटकावूनच येणार ना. श्रीहरी जगतपिता दूर करीतो व्यथा, दूर करीतो व्यथा, ऐक सत्यनारायणाची कथा, मी ऐक सत्यनारायणाची कथा, मी ऐक सत्यनारायणाची कथा.
श्रीहरी जगतपिता दूर करीतो व्यथा, श्रीहरी जगतपिता दूर करीतो व्यथा, दूर करीतो व्यथा, ऐक सत्यनारायणाची कथा, ऐक सत्यनारायणाची कथा, ऐक
चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला. तू ध्यानी जरा ठेव, तू ध्यानी जरा ठेव भाव तिथे देव, चल भेटू विठ्ठल रखुमाईला. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा. मायेचा वाहे झरा शहरी कोल्हापुरा, मायेचा वाहे झरा शहरी कोल्हापुरा. घेऊया लाभ दर्शनाचा. हे पण पेटान उठले. जेवलेल्याचो फायदो झालो ना. तू गेलो क एकदा आमची टाकल्यांची स्पर्धा भरली होती आणि आम्ही सगळे तो सारखो टकले हो, त्यांचं नाव काय ते आमचे अध्यक्ष होते टकल्यांचे. आणि आम्ही सगळे स्पर्धेका गेलेले आणि या दाताड्यान माका फोन केला आणि म्हणता तुमच्या स्पर्धेत माका भाग घेऊचो. तर म्हटलं बुवा तुमचा आवाज चांगला आहे, तुम्ही गायनाच्या स्पर्धेत घ्या ना भाग, आवाज बिवाज चांगला, तुम्ही टकल्यांच्या स्पर्धेत काय नाही बोलले, तुमच्या स्पर्धेत माका भाग घेऊचो. म्हटलं ठीक आहे. समीर कदम बुवा फॉर्म भरून टाकले आणि 2 दिवसांनी स्पर्धा लागली. सगळे टकले आम्ही स्पर्धेका गेला हो आणि सगळ्या टकल्यांका आमका एका रूममध्ये घेतला आणि ह्यो समरो सुद्धा आतमध्ये इलो रूममध्ये आमच्या, घुसानच इलो तो आतमध्ये. आणि परीक्षा केलीने आपला काम चालू केला आणि पहिल्यांदा माका चेक केला आणि म्हणतात बाजूसून झालर मधी डॉलर. पुढे गेले त्याका चेक केला आणि चिवड्यात लाडू. अशी सगळी टकली चेक करता करता या समऱ्याक चेक करणार इतक्यात काय याचा नशीब चांगला, याका चेक करणार इतक्यात लोड शेडिंगमुळे लाईट गेली आणि काळोखाचो फायदो या फावड्यान घेतला. आता बोललो नंबर कसो येत नाही तो बघूया. आणि त्यांनी टकला खाली केला आणि बुकनो वर केला आणि उलटो रवलो यो होय फावडा. आता बोललो नंबर येत नाही कसो बघतोय. परीक्षकांनी चालू केला नाही आपला काम आणि एका तपासूक गेले, घामाघूम ना हो, थंडीत घामाघूम झालो परीक्षक.
तो म्हणता, हे प्रभो, ये क्या हो गया? अरे इस फावडे को तो दो दो टकली. तो रापण बघता तर म्हणता माणूस एक आणि म्हणता एका दोन टकली कशी का? म्हणून त्यांनी चामाट मारला नसा चाटकन, गप तोंड बंद कर. त्याका वाटलं कोणतरी तोंड उघडा ठेवून उभो हा. तो पुन्हा म्हणता, हे प्रभो. पुन्हा रापाक लागलो आणि त्या काळोखात तो रापा. अरे बोललो, या टकल्याक दोन टकली ती होत आणि एका मधी भांग कसो पडलेलो. आणि स्पर्धेत या फावड्याचो एक नंबर दिला ना त्या परीक्षकात. पोरगे कळते तो पोरग्याचा मगातपासून सांगताना ह्यो लहानपणापासूनच तो बोललोच मी टार्गेट आहे म्हणून पहिल्यापासून. आणि तो चणे घेऊन जाय शाळेत असताना खिशातसून आणि वर्गात गेलो की खायत बसायचो कुडूम कुडूम. आणि ती सवय बाईंका लागली हो, समऱ्याच्या हातात खिशात हात घालीत आणि अर्धे चणे बाई खायत. ह्या रोजचा चाललेला. समीर चणे घ्यायचो, बाई हात घालीत खिशात आणि अर्धे चणे बाई खायत. या रोजचा चाललेला. एका राग गेलो. आठव्या दिवशी यांनी बोललो, अरे मी माझे पैसे खर्च करून चणे घेते आणि बाई फुकटचे खातात म्हणजे काय? आज बोललो चणे घ्यायचेच नाही. आणि ह्यांनी चणे घेतला नाही ते नाही, पहिल्यापासूनच टार्गेट हातो. चणे घेतला नाही ते नाही, आतमधनं किशे कापून ठेवला आणि वर्गात जाऊन बसलो आणि रोजच्यासारखं ॲक्शन करू लागलो, कुडूम कुडूम. बाईनं वाटलं वा समीरने आज पण चणे आणले आहेत. बाईने खिशात हात घातला नाही, तो हात गेलो पुढे, शॉक लागता तसो बाईने हात पाठी केला नाही. म्हणते, अरे समीर असं का, आज चणे नाही आणलं, आज चिचेने आवळेच घेऊन आलायस. तू गेलो खय. तेका माहिती तो तेका माहिती आणि गाणं म्हटलं. काय म्हटलं तर नाडन सून इलो इलो, म्हणजे ह्या दुसऱ्या बुवाकच म्हटलेला होता त्या गाणं. आणि त्या गावातले ग्रामस्थ हे भजन ऐका ते म्हणतात आमच्या गावाचा म्हणतात तुमका गाणं कशाक म्हणतात, पण बुवा ताबडतोब तुझ्यावरनं गाणं तयार केलं. इलो इलो यो इलो दाताडो इलो यो इलो इलो यो इलो दाताडो इलो यो इलो तो इलो यो खड्डे कसो मारतायो जेसीबी इलो यो तात्या विंचू इलो यो फावडा इलो यो इलो इलो यो इलो.
इलो तो इलो यो खड्डे कसो मारतायो जेसीबी इलो यो. हॅलो, एकदम कमी करा. आणि बाकी ना मी आधी घाबरले, म्हटलं एकदम कमी करा. तिकडनं फोन येलो ना, तो गेलो तकडे तकडच्यांका सांगलान सुद्धा असा तकडे फोन करा म्हणून. हो तो धडातलो ना या, तो लय पोचलेलो तो तो गलीतना जाऊन तकडे सांगलान पण असात आवाज तकडे कमी करूक लावा म्हणून. फावडा तो फक्त तकडे खड्डे मारीत तर बघा गली बिलीत खोदून ठेवी. तर बुवा पैसे बिशे विषय काय नाही बुवा, माका कमी झाले तुमका जास्त झाले किंवा माझ्यासाठी जास्त दिला आणि तुमच्यासाठी कमी असो काही एक विषय नाही बुवा. कारण या पैशाचा काय विषय आहे तो कोरोनाच्या काळात सगळ्यांका समजलो बुवा. कारण गरीब माणूस सुद्धा बुवा रस्त्यावर इलो आणि श्रीमंत माणूस सुद्धा रस्त्यावर इलो. माणसाक जगाचा कसा या त्या कोरोना रोगान शिकवला ना त्यावेळी. कोण त्या दोन वर्षात माका वाटतं कोण खोकलेलो सुद्धा नाही. काळोखात जाऊन तो खोखोक करीन मग सगळ्यांच्यात येई, कारण सगळ्यांच्यात खोकलो तर 1 लाखात ठोकलो, तो खोकलेलो नाही. भयानक परिस्थिती होती बुवा. त्यामुळे या पैशाचा काय नाही बुवा, एका गाण्यात ना सांगते तुका. जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. भर दे झोली, भर दे झोली मेरे साईनाथ तुम, लौट कर मैं न जाऊंगा खाली. भर दे झोली मेरे साईनाथ.
लौट कर मैना जाऊंगा खाली, लौट कर मैना जाऊंगा खाली. अभंग घेऊ मी, कारण मी काय म्हणतो तो त्यांका कळत नाही, ते काय म्हणतात ते आवाज कमी. अभंग घेऊन संपू, मग ते गवळण घेतील आणि संपवते, कारण आवाजच कमी झालो त्यामुळे काय कळतच नाही. तर ह्या आणखी फरमाईश नको का? दर्यावर्दी चाळ, दर्यावर्दी चाळ आणि गणेश मंदिर चाळ आणि दुर्ग जोगेश्वरीचे पूर्व जोगेश्वरीचे बुवा गणेश घाडीगावकर यांच्याकडून हे 101 रुपयाचं पारितोषिक आलेले आहे. मंडळाच्या वतीनं आभार आहे, धन्यवाद. या ठिकाणी सागर पोळ यांच्याकडून 111 रुपयाचं पारितोषिक आलेले आहे. मंडळाच्या वतीनं आभार आहे, धन्यवाद. जाणे भक्त जाणे भक्तीचा जिव्हाळा, तोची तोची दैवाचा पुतळा, तोची तोची दैवाचा पुतळा, तोची तोची दैवाचा पुतळा. आणि नये माझ्या मना, नये माझ्या मना, आणि होता पंडित शहाणा, होता पंडित शहाणा,
पंडित
जाणे भक्तीचा जिव्हाळा, जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची. नामरूपी जडले चित्त, नामरूपी जडले चित्त. त्याचा दास मी अंकित, त्याचा दास मी अंकित. जाणे भक्तीचा जिव्हाळा, जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची. तुका म्हणे नवविध, तुका म्हणे नवविध, तुका म्हणे नवविध. आ आ आ आ आ. तुका म्हणे नवविध, भक्ती जाणे तोची शुद्ध, भक्ती जाणे तोची शुद्ध. जाणे भक्तीचा जिव्हाळा, जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची.
तेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे तुम्ही जमलेले सगळे मायबाप, तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा उदंड आयुष्य लाभो अशी या साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो. साऊंड सिस्टीम पण तुमची चांगली होती, तुमचे पण पुन्हा एकदा आभार मानतो. समीर कदम बुवा, चुकून जर तुम्हाला काय बोललो असेल तर मनावर घेऊ नको. रात गई बात गई. या ठिकाणी भजनाची सांगता करतो. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर, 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 ज्ञानेश्वर. पुंडलिक वरदा.
हरी विठ्ठल.